हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. आता बघा, अजूनही दिवस जो आहे उजाडलेला नाही आहे आणि मी लागलेली आहे स्वयंपाकाला. तशी तर मी 6:15 वाजेपर्यंत स्वयंपाकाला लागते, पण आज आरोहीचं म्हणणं होतं मला बिट्ट्याच पाहिजे आणि सकाळी सकाळी बिट्ट्या करायच्या म्हणजे बराच तामझाम असतो, वेळ बराच जातो. सो म्हणजे एकच नसतं करायचं ना बिट्ट्या म्हटलं की वांग्याची भाजी, तुरीच्या डाळीचं वरण वगैरे आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. आणि बघितलं तर म्हणजे गॅस जो आहे दोनच शेगड्यांचा आहे. तिला म्हटलं अगं संध्याकाळच्या जेवणात करते, पण ऐकायला तयारच नाही बाई. सो म्हटलं ठीक आहे चल बिट्ट्याच करून देते. आणि बिट्ट्यांचं पीठ स्पेशली आरोहीच्या पप्पांनी दळून आणलं आणि आता जोपर्यंत ते संपत नाही तोपर्यंत सतत मुलांचं चालूच राहील बिट्ट्या बनव बिट्ट्या बनव. आणि असंच होत असतं बघा, म्हणजे काही काही रेसिपींचा विसर पडतो. आपण 1 महिना 2 महिने 6-6 महिने त्या रेसिपी बनवत नाही, पण एकदा का बनवल्या की मग पुन्हा सर्वांनाच त्या पुन्हा पुन्हा खावंसं वाटतात. आणि तसंच काहीतरी आत्ता आमच्यासोबतही होत आहे. 3-4 दिवसापूर्वी तशा बिट्ट्या बनवल्याच होत्या आणि तेव्हापासून जे आहे म्हणजे तिघं बापलेकांचंही चालूच होतं बिट्ट्या बनव बिट्ट्या बनव. आणि झालं कसं होतं, मागच्या आठवड्यात जे दळण आणलं होतं ते खूपच जाडसर होतं. सो त्यामुळे ते बिट्ट्या छान बनल्यात, पण आपलं जे रेग्युलरचं अगदी बारीक दळून दिलेलं असतं ना, सो त्याच्या बिट्ट्या तेवढ्याशा ना छान येत नाहीत, खुसखुशीत येत नाहीत. सो त्यामुळे जे आहे म्हणजे मी बनवायचं टाळत होते. सो लगेचच हे गेलेत, मक्का वगैरे घेऊन आलेत आणि दळूनही आणलं. सो आता पर्याय नाही, जेव्हा म्हणजे फरमाईश आली तेव्हा बिट्ट्या बनवाव्याच लागणार आहेत. सो बघा इथे छान मी बिट्ट्यांचं पीठ घेतलं, त्यामध्ये खूप सारा ओवा, तीळ, सोबतच तेल घातलं आणि मीठ घातलं आणि छान ते आता भिजवून घ्यायचं आहे. तशी तर रेसिपी डिटेलमध्ये तुमच्यासोबत 4-5 दिवसापूर्वी शेअर केलेलीच आहे, त्यामुळे अगदीच डिटेलमध्ये काही आता मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत नाही. आणि ते बिट्ट्यांचं पीठ बघून आरोही पुन्हा आली आणि बोलली एवढीशा नको करू, मला संध्याकाळी पण बिट्ट्याच खायच्या आहेत, मग तू पुन्हा पुन्हा तुला कंटाळा येईल करायचा. सो मी काय केलं, यामध्ये आणखी पीठ घेतलं, पुन्हा तेल वगैरे थोडंसं ॲड केलं आणि छान त्यांना दोन्ही टाईम पुरतील ना अशा बिट्ट्या मी बनवणार आहे. कारण पुन्हा पुन्हा खरंच इतका तामझाम करायचा खरं तर कंटाळा येतो. त्यामुळे मी बिट्ट्या वगैरे सर्वच वाफवून घेईल आणि ज्या एक्स्ट्राच्या आहेत त्या फ्रीजमध्ये ठेवून देईल, म्हणजे जेव्हा त्यांना लागतील ना तेव्हा तशा तशा त्यांना तळून देता येतील. बिट्ट्यांची रेसिपी जरी शेअर नाही केली ना तरी पण आज मी तुमच्यासोबत मी छान 2 DIY बनवणार आहे, ते शेअर करणार आहे. म्हणजे खूप दिवसाचं मला चालू होतं, मला बनवायचं आहे किंवा काहीतरी पेंटिंग वगैरे करायची आहे, पण ना म्हणजे एक कारण की माझ्याकडे वेळच नाही, वेळच नाही, वेळच नाही असे ना कारणं मी स्वतःलाच देत होती, Excuses देत होती. पण म्हटलं आता बंद कर, स्वतःला Excuses देणं आणि काहीतरी क्रिएटिव्ह कर, म्हणजे ना माइंड जरा फ्रेश होतो. सो काल परवा मी जेव्हा गार्डन क्लीन केलं तेव्हा माझं जे क्रिसमस ट्री होतं ते अगदी कोपऱ्यात दाबल्या गेलेलं होतं. सो ते काढलं मी बाहेर आणि त्याचं प्लांटर फारच म्हणजे त्याची अवस्था फारच खराब झाली, कलर वगैरे सर्व उडला त्याचा. कालच्या व्हिडिओ तसं मी शेअर केलंच तुमच्यासोबत. सो आज जे आहे त्याला पेंटिंग करणार आहे. खरं तर स्टार्ट काल रात्रीच केलं त्याला पेंटिंग करायला, कारण मी ऑइल पेंट यूज करते ऑब्वियसली. आणि plantrs वगैरे पेंट करायचे असतील ना तर ऑइल पेंटच परवडतात, कारण आपले plantrs उन्हात असतात एनी टाईम. उन्हामुळे त्यांचे कलर्स खराब होतात किंवा त्याला पाऊस लागतो आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. ऑइल पेंट्स खूप जास्तच ड्युरेबल आहेत, इझिली खराब होत नाहीत, म्हणून मी ऑइल पेंटच प्रिफेअर करते. सो छान एक प्लांटर बनवणार आहे, शिवाय एक DIY table fountain बनवणार आहे, छोटासा, अगदी घरात कोणत्याही कोपऱ्यात म्हणजे आपल्याला ठेवता येईल असा. सो पण त्याआधी चला आता माझं बिट्ट्यांचं मळून वगैरे झालं, आता छान बिट्ट्या बनवते. आणि सकाळी सकाळी माझं चालू होतं आरोहीला, अगं तुझं आवर तुझं आवर, पण तिचं नाही, मला बिट्ट्याच बनवायच्या आहेत, बघायच्याच तू कशाच बनवते, असं तसं चौकशा चालू होत्या. आणि बघा माझं बघून बघून तिचं म्हणजे बिट्ट्या बनवणं चालू होतं. तिचं म्हणणं होतं मी फक्त ऑइल लावत नाही, मी तुला अशी पोळीसारखं लाटून देते, ऑइल वगैरे तू लाव. आणि माझ्यासाठी काय बरंच होतं, कारण सकाळी सकाळी एवढी जरी मदत मिळाली ना आपल्याला खूप असते, कारण सकाळी बरीच धावपळ असते, वेळ फार लिमिटेड असतो. सो थोडीशी ही मदत म्हणजे खूप मोठी वाटते. सो आरोहीने अशा प्रकारे मला म्हणजे छोटे छोटे गोळ्यांचे असे छोटे छोटे पोळ्या करून दिल्या आणि त्यानंतर मस्त तेल वगैरे लावून मी त्याच्या बिट्ट्या बनवल्यात आणि वाफायला ठेवून दिल्यात. आणि तेवढ्या वेळात जे आहे मी मस्त वांग्याची भाजी पण बनवून घेतली. बिट्ट्या असल्या की वांग्याची भाजी आणि तुरीच्या डाळीचं वरण म्हणजे मस्तच कॉम्बिनेशन असतं. सो मी वांग्याची भाजी बनवली आणि वरण नव्हती बनवणार, पण तिला घरी जेवण्यासाठी जे आहे, कारण टिफिनवर तर ती काही नेणार नाही, पण घरी नाश्त्यासाठी वरण बनवलंच मी आणि सोबत बिट्ट्याही तळून घेतल्या. आणि सकाळी सकाळी मस्त म्हणजे आरोहीसोबत तिच्या पप्पांनीही नाश्ता केला आणि असं आवडीचं बनवलं ना, घरचे अगदी डोक्यावरच घेतात आपल्याला, बापरे इतक्या त्यांच्या मोठ्या मोठ्या गोष्टी, इतकं काही, इतकी स्तुती त्या जेवणाची वगैरे. पण मजा येते माहिती आहे का, असं काही बनवलं ना जेव्हा सर्व घरचे मस्त पोटभर जेवतात, खूप खुश होतात ना, तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आणि आज दररोजच्यापेक्षा फार लवकर जे आहे मी स्वयंपाकाला लागले, त्यामुळे माझा ओटा वगैरे सर्व आवरून झाला. त्यानंतर पिहूला शाळेत सोडून आले. आणि चला आता ना माझ्याकडे भरपूर वेळ आहे, काही कामं होती ती मी बाजूलाच ठेवली, म्हटलं चला काहीतरी आपल्या मनासारखं करूयात, कारण बरेच दिवस झाले मी पेंटिंगचा ब्रशच हातात घेतला नव्हता. आणि ही क्लिप जी तुम्ही बघता आहात ना ही रात्रीची आहे. काल रात्रीच खरं तर मी स्टार्ट केलं होतं पेंटिंग करणं, पण मुलांचं चालू होतं आमच्यासोबत खेळ मम्मा असं तसं तसं. सो का थोडंफार पेंटिंग केलं आणि बाकीचं पेंटिंग जे आहे मी आज करणार आहे. बघा हेच क्रिसमस ट्री अगदी कोपऱ्यात दाबला गेलं होतं, त्यामुळे त्याची वाढही जरा व्यवस्थित झालेली नाही. आणि प्लांटर बघा तुम्ही, त्याचा कलर ना डार्क ब्राऊन होता अगदी, आणि अगदी असा लाईट झाला. सो म्हटलं चला आता यालाही जर असं मेक ओव्हर द्यायची वेळ आलेली आहे. सो माझ्याकडे जे काही मोजके कलर होते ना, माझ्याकडे ब्राऊन, ब्लॅक आणि असे कलर ना म्हणजे असे घट्ट झालेले होते. सो त्यामध्ये ना मी सकाळीच जे आहे ते टर्पेंटाईल ऑइल येते ना ऑइल पेंटचं, सो ते टाकून ठेवलं होतं. म्हटलं जरा पातळ झाला तर आपल्याला यूज तरी करता येईल, नाही तर. आणि ऑइल पेंटचा ना हाच प्रॉब्लेम असतो, आपण मोठे जर पॅक आणले ना की त्यामध्ये हवा वगैरे जाऊन मग ते घट्ट होतात आणि यूजमध्ये येत नाहीत. सो त्यामुळे मी छोटे छोटेच पॅक आणत असते. आणि हे सर्व ना मी रात्रीच करून घेतलं होतं बघा. आधी ब्लॅक कलर, त्यानंतर ब्राऊन, वर ब्ल्यू दिला आणि त्यातमध्ये मग व्हाईट कलरचे वगैरे मी शेड वगैरे जे आहेत दिलेले आहेत, कारण मला मस्त असं बीच सिनरी जी आहे इथे ड्रॉ करायची होती, पेंट करायची होती. तो म्हणजे असा बेस जे आहे तो पेंट करून घेतला मी आणि त्यानंतर सरळ झोपी गेले, कारण कसं ऑइल पेंटवर सुकायला खूप म्हणजे खूप वेळ घेतो. 12 तास तर त्याला द्यावेच लागतात. जर फॅन चालू असेल छान, खूप ऊन वगैरे असेल तर लवकर सुकतो तरी, पण तरी त्याला भरपूर वेळ द्यावाच लागतो. सो मी त्याला रात्रभर तसंच सोडलं आणि दुसऱ्या दिवशी जे आहे म्हणजे इतर जे त्याचं मला डिटेलिंग वगैरे करायचं होतं ते करायला सुरुवात केली. आणि जसं काही म्हणजे जे काही मनात येत होतं ना तसं इथे सरळ ड्रॉ करत गेली. सो इथे मी ब्लॅक आणि व्हाईट कलरच्या मदतीने ना असंच काहीतरी माउंटेन काढायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्या माउंटेनवर मला काढायचा आहे एक ट्री. सो त्यासाठी ब्रशनं असा छान कलरमध्ये भिजवला मी, फिरवला आणि छान तो फक्त असा ना डॉट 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 दिले त्याचे आणि बघा काय मस्त माझं झाड तयार झालं. त्यानंतर मी नाईट व्ह्यू म्हणजे पेंट करते आहे. सो त्यामुळे मी इथे चंद्र तारे वगैरेही काढलेत आणि सोबतच आता बीच व्ह्यू आहे म्हटल्यावर छान 3-4 नारळाची झाडंही पाहिजेत. सो तेच जे आहे इथे ड्रॉ करायचं जे आहे मी प्रयत्न करते आहे. त्यासाठी पुन्हा असंच म्हणजे माहिती आहे का, ॲक्रेलिक कलरनं जेव्हा तुम्ही पेंट करायला जाता ना तेव्हा तुम्हाला फार इझी पडतं. एकतर त्या पेंटचा ना एकतर स्मेल असा काही फारसा येत नाही किंवा ते पेंट ना लगेच सुकतात, घट्ट असतात, त्यामुळे अगदी आपल्याला पाहिजे ना तसे ते आपण म्हणजे यूज करू शकतो. पण ऑइल पेंटचं तसं नसतं बरं का. तुम्ही जर स्टार्टिंगला ऑइल पेंट यूज कराल ना तर म्हणजे हे एक चॅलेंजेस होऊन जातं, कारण ऑइल पेंट भयंकर पातळ असतात आणि त्याने ना म्हणजे तुम्ही एक बेस द्यायचा असेल ना तर इझिली देऊ शकता, स्प्रेड करू शकता, पण जेव्हा डिटेलिंग करायची वेळ येते तेव्हा खूप म्हणजे खूप वेळ आणि ॲक्रेलिक कलरने मात्र डिटेलिंग वगैरे खूप छान करता येते.
लागतो.
सो बघा असाच जे आहे व्ह्यू मी यावर क्रिएट केलेला आहे. आणि ना मला इथे मी एक दगड काढलेला आहे बघा मध्ये, त्यावर एक कपलही काढणार आहे मी, पण आज काही वेळ मिळाला नाही, पण 1-2 दिवसात मी तेही कंप्लीट करेल. आणि कसं दिसत आहे माझं प्लांटर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आता मला ना एक फाउंटेनही बनवायचं आहे गार्डनमध्ये. तसं आहे फाउंटेन माझ्या, पण मला ना आता उद्या जे आहे माझ्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, सो टेबलवर ठेवायला एक छोटूसा टेबल फाउंटेन बनवायचा आहे. आणि त्यासाठी आरोहीला सोडायला जेव्हा खाली गेली ना तेव्हा ही काडी मी घेऊन आले आणि आरीच्या मदतीने ना मला पाहिजे होता तसा शेप जो आहे मी व्यवस्थित कट केला. आणि इथे बघा एका बाउलमध्ये मी घेतलेली आहे रेती आणि सिमेंट. त्यात थोडं थोडं पाणी घालून छान ते भिजवून घ्यायचं. जास्त पाणी झालं ना तर मग ते काहीच कामात येत नाही बरं का, त्यामुळे पाणी जरा सांभाळूनच घालावं लागतं. त्यानंतर एका छोटूशा प्लास्टिकच्या डब्याला मी ना ऑइल लावला आधी आणि त्यानंतर त्यामध्ये सिमेंट टाकलं. त्या सिमेंटमध्ये ही जी काडी कट करून घेतलेली आहे ती व्यवस्थित जे आहे सेट केली, म्हणजे ती हलायला नको म्हणून मी ना असं दुसऱ्या प्लांटरची मदत घेतली आणि वरच्या साईडनं ती छान दिसावी म्हणून माझ्याकडे काही व्हाईट कलरचे स्टोन होतेच, सो ते तिच्यामध्ये ना छान असे ॲडजस्ट केले, म्हणजे सिमेंटमध्ये ना ते असे सिमेंट कडक होईल तसं ते छान फसून राहतील आणि दिसायलाही सुंदर दिसेल. माझ्याकडे हा एक प्लास्टिकचा बाऊल आहे आणि यामध्ये म्हणजे टेबलवरच ठेवून होता. यामध्ये छान मनी plant ग्रो केलं होतं मी आणि तिथे माझी शंकराची मूर्ती वगैरे अशी छान टोपियारी मी तयार केली होती, छान डेकोरेट केलं होतं. त्याचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तो तसं मी म्हणजे व्हिडिओच्या लास्टमध्ये लावून देतेच. आणि पण आता ना म्हणजे तेच ते तेच ते पाहून आपण बोर होतो, तसंच माझ्या बाबतीतही झालेलं आहे. म्हटलं त्या कॉर्नरला सतत तेच ते आहे आणि मनी plant ना तिथे व्यवस्थित ऊन नव्हतं लागत, त्यामुळे ग्रोही होत नव्हता. म्हणून जे आहे मी म्हटलं चला थोडेसे जे आहे चेंजेस करूयात. आणि आता हळदी कुंकू आहे म्हटल्यावर थोडंफार डेकोरेशन तर पाहिजेच ना. सो त्यामुळे ना आता मी म्हणजे ते प्लांटर बरंच खराब झालं होतं पाण्यामुळे, सतत पाण्या मातीमुळे ते वॉश केलं, छान सुकू दिलं. नंतर जो आपला सँड पेपर असतो त्याने सर्व घासलं व्यवस्थित, म्हणजे जो काही कलर निघत होता तो पूर्णतः निघून जाईल. आणि त्यानंतर त्याला ना मी पुन्हा जे आहे ऑइल पेंटच देत आहे. आणि हा ऑइल पेंट आता म्हणजे 3-4 तास जरी म्हणजे आता हे दिवसाची वेळ आहे, ऊन वगैरे आहे, तर 3-4 तास त्याला लागतातच. सो 3-4 तासासाठी मी तो बाऊल उन्हातच ठेवला, कारण मला आजच्या आज जे आहे फाउंटेन तयार करायचं आहे. आणि त्यानंतर बघा मी एक छोटंसं माठ घेतला, मटकं घेतलं दिवाळीचं, त्याला दोन्ही साईडनं ना छोटे छोटे होल केले आणि त्यामध्ये तार असा व्यवस्थित बांधून घेतलेला आहे. मला ना म्हणजे माहीत नाही का फाउंटेनची खूप जास्त क्रेज आहे, फार पूर्वीपासूनच आहे. आणि फाउंटेन म्हटलं की ते महागात म्हणजे खूप महागात येतो बरोबर. तुम्ही DIYला वगैरे कुठे जाऊन बघा, छोटे छोटे फाउंटेन असतात, खूप महाग असतात. सो त्यामुळे मी असे DIY करूनच जे आहे फाउंटेन बनवत असते. गार्डनमधला फाउंटेन तर तुम्ही नेहमी बघताच. आणि बघा आता हा सेट कसा केला तुम्हाला सांगते. 9 वॅटचा जो वॉटर पंप येतो तो मी इथे यूज केलेला आहे. बघा त्याची वायर अशी वर प्लग केलेली आहे. त्यानंतर जी काडी होती ना तिलाच त्याचा खरं तर मला गुंडाळायचा होता, पण हा पाईप ना खूप हार्ड आहे, कडक आहे. जर नरम असताना तर हा पाईप इतका दिसूच दिला नसता मी. त्याला काहीतरी काडीभोवती गुंडाळून किंवा त्याच्याभोवती इतर गोष्टी गुंडाळून काहीतरी ॲडजस्ट केलं असतं, पण तो इतका कडक आहे ना की तो मूव्ह व्हायलाच तयार नव्हता. सो त्याला लपवण्यासाठी, फक्त त्याला लपवण्यासाठीच नाही बरं का, ही मशीन किंवा हे सिमेंटचं जे बनवलं ना तेही फार हलकं होतं, मटक्याच्या वजनानं ते खाली झुकत होतं. सो त्यासाठी यातमध्ये भरपूर दगड टाकले, म्हणजे डेकोरेशनचं डेकोरेशनही झालं आणि माझं जे ती काळी आहे ना ती जरा स्ट्रॉंगली उभी राहिली. त्यानंतर तिथे मशरूम, चिमणी वगैरे आणि महादेवाची पिंड वगैरे ठेवली. आणि चला आता फाउंटेन ऑन करून तुम्हाला दाखवते. खरं सांगू का, म्हणजे या पाईपमुळे हा प्लॅन माझा, हे जे DIY आहे ते सक्सेस होईल का नाही हे मला म्हणजे शंकाच होती जरा, कारण पाईप काही सरळ राहत नव्हता, मूव्ह होत नव्हता. पण इतकं सुंदर बनला ना फाउंटेन का कायच सांगू तुम्हाला. आणि मी आज याला जे आहे वाईस देत आहे. खरं तर कालच माझ्याकडे रथसप्तमीच्या दिवशीच जे आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला, पण तेव्हा जेवढ्या काही बायका आल्या ना त्यांनी खरंच या फाउंटेनची खूप जास्त स्तुती केली, सर्वांना फार आवडला. सो तुम्हालाही फाउंटेन आवडला की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला या सुंदर अशा दोन दोन DIY सोबत, पेंटिंगसोबत आता मी आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.